तर नमस्कार मित्रांनो, सर्व राशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर राशन कार्डमध्ये मिळणार आहे एक नव्हे, दोन नव्हे, तर 9-9 वस्तू मिळणार आहे. आणि त्या 9 वस्तू कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहूया. आणि व्हिडिओला ज्यांनी लाईक केले नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्या 9 वस्तू आपण लवकरच सांगणार आहोत. त्या 9 वस्तू आहे गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशा त्या 9 वस्तू तुम्हाला मिळणार आहे. आणि तांदूळ तुम्हाला बंद झालेले आहे, त्या तांदूळाच्या ऐवजी ह्या 9 वस्तू तुम्हाला मिळतील. आता सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय, त्यांनी आता तांदूळ बंद केलेले आहेत. या तांदूळाच्या ऐवजी सरकारने आता सर्वांना या 9 वस्तू देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि या 9 वस्तूच्या संदर्भात तुमचं त्याच्यावर काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि आमच्या या 9 वस्तूचं गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, मोहरी तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशा 9 वस्तू ह्या तुम्हाला आता मिळणार आहे. आणि अशाच अपडेटसाठी दररोज नवीन या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब.